अहमदनगर येथील चौंडी येथे आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. जयंतीनिमित्त झालेल्या कार्यक्रमास राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आमदार राम शिंदे यांनी उपस्थिती लावली होती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन मुख्यमंत्र्यांनी अभिवादन केलेलं आहे. त्यानंतर जनतेला संबोधित करताना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या कार्यानं महाराष्ट्राला दिशा मिळाली असे गौरवोद्गार काढलेले आहेत. अहमदनगर शहराला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देण्याचं आश्वासन पूर्ण करू असं देखील मुख्यमंत्री यावेळी म्हणालेले आहेत.
राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. येळकोट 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 येळकोट.